आमदार निलेश राणेंनी कुडाळातील मेळाव्यात बाळासाहेबांच्या काळातील शिवसेनेबद्दल किस्से सांगितलेत. नारायण राणे तेव्हा मुख्यमंत्री कसे बनले त्याचा किस्साही सांगितलाय.
काय वेगळी मजा होती, एकोपा होता. ते दिवस ज्यांनी बघितले ना त्यांना सोपं काहीच मिळालं नाही. ज्यांनी संघर्ष बघितला, पूर्वेजीच्या वडिलांनी असेल, माझ्या वडिलांनी असेल, ज्यांनी संघर्ष बघितला ना त्यालाच खरी शिवसेना कळली. काय काय करावं लागलं तेव्हा तर आम्हाला, आम्ही पूर्वेची सिनेटची निवडणूक लागली तर चर्चगेटला समोर ज्यांचं ऑफिस असायचं, आम्ही आर एक्स हंड्रेड वगैरे घेऊन बाहेर बाईक अशा लावायचं, समोरचा यायचाच नाही, नाकेबंदी, चक्का जाम. तेव्हा मजा यायची करायला. तेव्हा काहीतरी आपण पक्षासाठी करतोय, काहीतरी आपल्या संघटनेसाठी करतोय, काहीतरी स्व-, आता तेव्हा तर बाळासाहेब, आता काहीतरी स्वर्गीय बाळासाहेबांसाठी करतोय, ही भावना घेऊन ही अनेक तरुण, ही तरुणांची संघटना होती. आमचे राणेसाहेब जेव्हा शिवसेनेत उतरले तेव्हा त्यांचं वय सोळा होतं, फॉर्म भरायचं वय अठरा होतं. त्यांनी अठरा वर्षाचा कोणतरी पकडला, त्याचं नाव नारायण राणे केलं आणि मेंबर झाले. कारण का बाळासाहेबांचा झंझावात होता तेव्हा मुंबईमध्ये. तेव्हा डाव्यांचा मोठा पकड, मोठी पकड तेव्हा डाव्यांची होती. त्यामध्ये शिवसेना उभं करणं, त्यामध्ये या तरुणांना एकत्र करणं, समाजामध्ये जो तरुण फेकला गेलेला होता त्याला प्रवाहात आणणं आणि सगळ्यांच्या कपाळाला गुलाल लावणं, हे जर कोणी केलं असेल तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी केलं. एवढं सोपं नव्हतं. ही संघटना अशीच नाही उभी राहिली. अनेक लोकांचे त्याग आहेत, रक्त सांडलेलं आहे, घाम सांडलेला आहे, अशी ही संघटना उभी राहिली. मला फक्त मुख्यमंत्री बाळासाहेब ठाकरेच कसे करू शकले ते नेहमी एक किस्सा सांगतात की मनोहर जोशी सर, मनोहर जोशी सर हे उतरणार होते काही कारणांमुळे, आणि नंतर पुढचा मुख्यमंत्री कोण म्हणून प्रमोद नवलकर साहेब होते, सुधीर जोशी साहेब होते, बाळासाहेब आले, त्यांनी सगळ्या सगळ्या शिवसैनिकांसमोर त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि निघून गेले. बाळासाहेब आले, दोन तीन पाच मिनिटं बोलले आणि निघून गेले. नंतर बाळासाहेब जेव्हा घरी पोहोचले तेव्हा मला वाटतं सुधीर जोशी सरांनी किंवा मला वाटतं प्रमोद नवलकर साहेबांनी त्यांना फोन केलं, साहेब तुम्ही सांगितलं मुख्यमंत्री बदलायचं आहे, पण करायचं कोण हेच नाही सांगितलं. हो ना, नारायण राणेंना करून हे फक्त शिवसेनेत होऊ शकतं, हे फक्त शिवसेनेत होतं. का जो जिव्हाळा आहे ना आणि उत्स्फूर्त नारायण राणेंना करून टाका, हे जे सांगण्याची पद्धत हे फक्त शिवसेनामध्ये. काँग्रेसमध्ये नगरसेवक म्हातारा होतो, त्याची मुलं मोठी होतात, ते बाप होतात, तोपर्यंत तो बिचारा जिल्हा प्रमुख पर्यंत पण कधी पोहोचत नाही.